भारतीय जनता पक्षाचे आमचे नेते सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी मला फोन केला की उद्या सकाळी साडेदहाला अजितदादा आणि मी आम्ही आहोत, तुम्ही सागर बंगल्यावर या. तिथे गेल्यानंतर दौलत दरोडा, प्रमोद इंद्रावी होते. तिथे त्यांना मी शाश्वत केलं की भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीनिशी दौलत दरोडांच्या पाठीशी उभी राहील आणि त्यांना निवडून आणण्यासाठी पूर्ण योगदान देईल. आणि भारतीय जनता पक्षाच्या काही दोन चार तुरळक लोक सोडले तर सगळ्यांनी प्रामाणिकपणाने दौलत दरोडा यांचं काम केलं आणि त्यांना खऱ्या अर्थाने विजयी करण्यासाठी भारतीय जनता पक्षाचा मोठा हातभार आहे.
पण साहेब, आपल्या मुरबाड विधानसभेचे आमदार हे तर म्हणतात की, असं आम्हाला ऐकायला मिळतंय, हे म्हणतात की मी म्हणजे पक्ष नाही, तो पक्ष म्हणजे मी नाही, म्हणजे भारतीय जनता पार्टी म्हणून मी नाही, मी म्हणून पक्ष आहे. काय सांगा?
बघा, आता तुम्ही मला काय प्रश्न विचारणार नाही विचारणार मला माहीत नाही, पण खोटं बोलण्यामध्ये त्यांचा जो हातखंडा आहे ना तो कोणालाच जमू शकत नाही आणि त्यांचं कोणी हात धरू शकणार नाही. दोन चार दिवसापूर्वी त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला, त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की कपिल पाटलांना घडवणारा मी आहे. आता मी मगाशी एका चॅनलला बाईट देताना सांगितलं की मी राहतो भिवंडीला, हे राहतात बदलापूरला, तर बदलापूरचा माणूस भिवंडीच्या माणसाला कसा घडवू शकतो? पण जाऊ दे, भिवंडी लांब आहे, तुमच्या आजूबाजूच्या परिसरात कोणाला घडवलं असेल तर एखादा माणूस दाखवा, याला घडवला. मी आपल्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो की सगळ्या मीडियाला एकत्र बोलवायचं आणि सगळ्या मीडियाच्या समोर त्यांनी मला कसं घडवलं ते त्यांनी मला पण सांगावं. माझं पण अज्ञान आहे ना, मलाही माहीत असायला पाहिजे. मी चॅनलला मुलाखत देताना असं सांगितलं, टी व्ही चॅनलवर आपण महाराष्ट्राची हास्य जत्रा बघतो, चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम बघतो, त्याच्या त्या कार्यक्रमांमध्ये जेवढा मोठा विनोद झाला नाही तेवढा त्याच्यापेक्षा जास्त मोठा विनोद हा किसन कथोरेंनी केला. मला कळत नाही ते कसं मला घडवू शकतात. तुम्ही साक्षीदार आहात. दोन हजार चौदाला हेच किसन कथोरे राष्ट्रवादी पक्षाचे आमदार होते, माझ्यासमोर काँग्रेसचा उमेदवार होता. जंग जंग यांनी पछाडले, एक लाख फोन माझ्या विरोधात केले होते असं तेच सांगत होते. आणि तरीही महायुतीच्या सामान्य कार्यकर्त्यांनी केलेल्या कामाच्यामुळे मुरबाड विधानसभेमध्ये एक्केचाळीस हजाराचा लीड मी घेतला होता. यांची जर ताकद असती तर त्यावेळेला काँग्रेसच्या उमेदवाराला यांनी लीड दिला असता. तुम्ही जे सांगता ना मी म्हणजे पक्ष पक्ष नाही, पक्ष म्हणून मी नाही, माझ्यामुळे पक्ष आहे.
आताही परत मी सांगतो, मी नेहमी सांगतो की माझ्या समोरून भारतीय जनता पार्टी काढली तर माझी किंमत शून्य आहे. एवढी जर ताकद होती तर दोन हजार चौदाला भारतीय जनता पक्षात प्रवेश कशाला केला? तुमच्यामुळे जर पक्ष आहे तर भारतीय जनता पार्टीत प्रवेश करण्याची आवश्यकता काय होती? तुम्ही राष्ट्रवादीतूनच निवडून येऊ शकत होते. तुमची ताकद असती तर तुम्ही लढायचं होतं राष्ट्रवादीतून. तुम्हाला माहीत होतं की लोकसभेला कपिल पाटलांना एक्केचाळीस हजाराचा लीड या मुरबाड विधानसभेत मिळालेला आहे, त्याच्यामुळे राष्ट्रवादीतून विधानसभा लढून मी जिंकून येऊ शकत नाही आणि म्हणून भाजपामध्ये प्रवेश करण्यासाठी ठाण्याच्या रेस्ट हाऊसला तीन तीन तास माझी वाट बघत बसायची. तो माणूस सांगतो मला घडवलं, हे तर आश्चर्यच आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे सुद्धा भाषण करताना किंवा कार्यकर्त्यांना खाजगीत सुद्धा मार्गदर्शन करताना सांगतात की आधी देश, मग पक्ष आणि मग स्वतः. हे ब्रीदवाक्य भारतीय जनता पक्षाचं आहे. आता हे उलटच आहे, हे स्वतः मग देश असेल कदाचित आणि त्यानंतर उरला सुरला तर पक्ष असेल. एवढी ताकद आहे तर आता जाऊ नका कुठे ना, इकडे तिकडे फिरता कशाला मंत्री करा सांगत. आमच्या शुभेच्छा आहेत त्यांना, पण पक्षापेक्षा कोणीही व्यक्ती ही मोठी होऊ शकत नाही. असं जर त्यांनी कुठं वक्तव्य केलं असेल तर ते वक्तव्य साफ चुकीचं आहे. पक्षाच्या मुळेच ते आहे, नाही तर बदलापूरमध्ये एवढी मतं मिळूच शकत नाही. व्यक्तिगत पातळीवर कोणालाच एवढी मतं मिळू शकत नाही. आणि म्हणून पक्ष हाच सर्वश्रेष्ठ आहे हे मानणाऱ्यांपैकी आम्ही लोक आहोत. आता तुम्ही प्रश्न विचाराल तेव्हा विचाराल, पण दोन व्हिडिओ त्यांनी काढले. एकामध्ये सांगितलं कपिल पाटलांना मी घडवलंय, त्यांना लोकसभा कळलीच नाही, त्यांच्या गावात त्यांना मतं नाही, भिवंडी ग्रामीणमध्ये त्यांना मतं नाही, भिवंडी शहरात तर सगळी वाढ झाली, शहापूरला तीन नंबरला गेले, असं काय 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 बेताल वक्तव्य केलेले आहे. अरे या ना माझ्या गावात बघा, माझ्या गावात बारा साडेबाराशे मतं मला आहेत आणि दोन हजार चौदालाही चारशे छत्तीस मतं गेली होती, दोन हजार एकोणीसलाही माझ्या गावात पाचशे मतं गेली होती आणि दोन हजार चोवीसला सहाशे मतं गेली. एवढा तर विरोध आहे, कोणाला विरोध नसतो, पण माझ्या गावात मतच नाही असं कसं बोलू शकतात धाडसाने, मला काही कळत नाही.
भिवंडी ग्रामीणचा विषय जर सांगाल तर भिवंडी ग्रामीणला मी लीडवर आहे आणि भिवंडी शहरात चौदालाही मी मागे होतो, एकोणीसलाही मागे होतो आणि चोवीसलाही मागे आहे. भिवंडी शहरात मुस्लिम मतदार जास्त असल्यामुळे त्यांचं मतदानाचं पर्सेंटेज फार मोठ्या प्रमाणात होते आणि म्हणून त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा उमेदवार मी नाही, माझ्या आधी लढलेले सुद्धा हे मागेच राहिलेले आहेत. आता यांना लोकसभा माहीत जर असती तर हे असं बेताल वक्तव्य केलंच नसतं. आणि मग आता विधानसभेला भिवंडी पूर्वेत संतोष शेट्टी हरले, साठ हजार मताने हरले. तिथं तर काय मी नव्हतो ना, माझ्याबद्दलची नाराजी नव्हती ना, यांच्याशी माझ्याबद्दलची नाराजी नव्हती ना, यांच्याशी सख्य आहे, जाऊन निवडून आणायचं होतं त्यांना, तुमची ताकद आहे भिवंडीत. तर हे काही अभ्यास करायचा नाही, काही बेताल बोलायचं. आणि शहापूरचा विषय जे सांगतात ते शहापूर आणि मुरबाडमध्ये तुम्हीच दारोदार फिरत होते, जातीसाठी माती खा, जातीसाठी माती खा सांगायला. काही जातीचे प्रामाणिक कार्यकर्ते आहेत ते असं सांगायला यायला लागले मला की साहेब जात पण नाही आणि पार्टी पण नाही, मध्येच तुतारी काढली आता. हे अशा पद्धतीचं खोटं काम करणारे आणि सांगतात काय, कपिल पाटील आधी बरे होते, मंत्री झाले, त्यांच्या डोक्यात हवा गेली आणि एक वाक्य त्यांनी वापरलंय, तुम्ही ऐकलं असेल तर, त्यांच्या डोक्यातली मी हवा काढली. आता जो माणूस डोक्यातनं हवा काढतो तर तो माझं काम करणारा माणूस असू शकतो का? याचा अर्थ काय, विरोधात काम केलं, विरोधात काम केल्याशिवाय डोक्यातली हवा निघणार का? आणि लगेच दोन अर्ध्या मिनिटाने पुन्हा सांगतात की उमेदवाराच्या बद्दल नाराजी खूप होती, पक्षाच्या बद्दल नाही. मी देवेंद्रजींना आणि प्रदेश अध्यक्षांना शब्द दिला होता की पंचवीस हजाराचा लीड मिळेल, तरी मी खूप मेहनत केली आणि तीस हजाराचा लीड दिला. अरे बाबा, प्रामाणिक महायुतीच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या मेहनतीचं श्रेय घेऊ नको, हे त्यांचं श्रेय आहे, हे पक्षाचं श्रेय आहे, तुमचं नाही आहे. तुम्ही ते दोन अर्धा मिनिटं आधी बोलता डोक्यातली हवा काढली, मग डोक्यातली हवा काढली तर काम कसं केलं? हे अशा प्रकारे काही बोलायचं हा त्यांचा स्वभाव झालेला आहे. आता तुम्ही सगळे साक्षीदार आहात, यांचा विजय किती मतांनी झाले? बावन्न हजार. बाईट काय दिली? सत्तावन्न हजार. पाच आणि बारा, म्हणजे माझ्या विरोधात त्यांचे बारा हजार.
सात बारा.
तिथंही खोटं, किती खोटं पसरवायचं? अरे काही मर्यादा आहे की नाही याला? बावन्न हजारांनी निवडून बावन्न हजार सांगा ना, पाच आणि दोन सातला काहीतरी जोडून काढा, बुद्धिमान आहात आपण.
सातव्यावर काहीतरी बोलायला पाहिजे ना, नुसतंच काहीतरी जोडायचं आपलं पाच आणि सात बारा आणि हे काहीतरी बेताल बोलायचं.
निवडणुकीच्या निकालाच्या दिवशी त्याने सांगितलं की कथोरे साहेब म्हटलं असं की माजीला मी आजी होऊ देणार नाही. हे कुणाला असेल?
एवढी ताकद परमेश्वरांना पृथ्वीवर कोणाला दिली नाही. हे ज्याच्या नशिबात जे लिहिलेलं आहे ना ते त्याला मिळणार, त्याच्यासाठी यांची गरज नाही. आणि एवढी ताकद जर असती आजीला माजी नाही करण्याची तर अख्खं सगळं शंभर टक्के कथोरे समर्थकच असते की असते की नाही? मग एवढी ताकद आहे का? असं गर्वाने बोलणाऱ्या माणसाचं निश्चित गर्वहरण कधी ना कधी होईल, याच्यामध्ये काही दुमत नाही. माझी तर सूचना आहे की चांगला विजय संपादन केलेला आहे, कशाला उगीच बेताल बोला. आता हे काय बोलायची गरज होती का? लोकांनी तुम्हाला संधी दिली, विकास करा, सेवा करा जनतेची. पाच वेळा तुम्ही पाचव्यांदा आमदार होता आणि बोलता काय? दहा वर्ष या लोकसभेला निष्क्रिय खासदार लावला म्हणून विकास झाला. आता मी निष्क्रिय आहे. ज्या कल्याणवरून तुम्ही गाडी घेऊन येता ना तो रोड मी मंजूर केलाय, तुमचा काही रोल नाही. तुम्ही फक्त छापाला जाहीरनाम्यात आम्ही मंजूर केला. शहापूरपासून <clears throat> म्हशापासून कर्जतपर्यंत जो रोड गेलाय तोही मी मंजूर करून आणलाय. तुम्ही फक्त छापायचं, सवय झालेली आहे. कोणी काम केलं नारळ फोडायचा, त्याचं श्रेय घ्यायचं. हे असं खोटं काम करण्याची सवय आहे. ज्या बदलापूर शहरामध्ये राहतात त्या शहरामध्ये एकोणीसशे ऐंशी सालापासून स्टेशनचा होम प्लॅटफॉर्म मागत होते, तो स्टेशनचा होम प्लॅटफॉर्म मी मंजूर केला. याच्या आधी जर सगळे चांगले होते लोक त्यांना काय नाही जमले. हे जर निष्क्रियतेचं फलित असेल ना हे केलेलं काम, तर हो मी निष्क्रिय. मग कथोरे पण सांगतात की किसन कथोरे विकासाचे वारे किसन कथोरे, मग हे दहापट निष्क्रिय आहेत. काम केल्यानंतर जर कोणी निष्क्रिय बोलत असेल तर ते पण दहापट निष्क्रिय आहेत. ही ही याच नियमानुसार त्यांना पण हा नियम लागू होतो. मग शहापूरचा विषय, आसनगावचा वाशिंदचा आरोबी गेल्या पन्नास साठ वर्षापासून लोकांची मागणी आहे, ते होत नव्हतं मला. चौतीस कोटी रुपये केंद्र सरकारकडून मंजूर करून मी करून आणलं, त्याचं भूमिपूजन केलं, उद्घाटन केलं. कळमगाव आहे, कलमगावचा अंडरपास एकोणतीस कोटी रुपये मंजूर केले आणि ते मन काम सुरू आहे. अशी न होणारी कामं मी केली. भिवंडी कल्याणपर्यंतची मेट्रो साडेसात हजार कोटीची मेट्रो मी मंजूर केली, त्याचं काम सुरू आहे. हे दहा वर्षापासून बदलापूरला मेट्रो येणार, बदलापूरला मेट्रो येणार, दहा वर्षापासून सांगतात. सांगतात की नाही सांगत? काचेचा ब्रिज, मी कधी वक्तव्य केले का मी काचेचा ब्रिज करणार असं केलं कधी?
त्यांनी सांगितलं की काशीचा ब्रिज माझ्यामुळे रखडला. अरे माझा काय संबंध, तुमचाच आहे ना काशीचं ब्रिज, करा ना, तुम्हाला अडवलंय कोणी? मी अडवलंय का? मी विरोध केल्याचं कधी आहे का? आपली एक या ठिकाणी सभा होती, त्या सभेमध्ये मला विचारलं गेलं काचेच्या ब्रिजचं काय, मी माहिती दिली. केंद्र सरकारच्या ट्रान्सपोर्ट मिनिस्ट्रीचे मंत्री गडकरी साहेबांनी सांगितलं की नॅशनल हायवेच्या आउटसाईड युटिलिटीमध्ये हे बसत नाही, त्याच्यामुळे हे करता येणार नाही. त्यांनी सांगितलं तुम्हाला करायचं तर हे बीओटीवर करा. मी तेव्हा सांगितलं की माझा प्रयत्न सुरू आहे, पण ह्याला मंजुरी मिळालेली नाही. हे सांगतात मंजूर झाला, कधी काय करतील त्याचा काय पत्ता नाही. असं खोटं लोकांमध्ये पसरवून भ्रम निर्माण करायचा. आता स्वतः एखादं काम जाहीर केलं ते होत नसेल तर त्याचं खापर माझ्यावर का फोडायचं? संकल्पना तुमची आहे, झालं तर क्रेडिट पण तुम्हीच घ्या, पण नाही झालं तर त्याचं खापर दुसऱ्यावर फोडायचं काय? तुम्हाला त्याचं खापर घेतलं पाहिजे. झालं तर क्रेडिट पण तुम्हीच घ्या, पण नाही झालं तर त्याचं खापर दुसऱ्यावर फोडायचं काय? तुम्हाला त्याचं खापर घेतलं पाहिजे. रेल्वे आपली आहे, रेल्वेच्या बद्दल वक्तव्य केलं, मला क्यू करावीशी वाटतं, वीस वर्ष आमदार असलेल्या माणसाला एवढंही माहीत नसेल. रेल्वेची त्यांनी सांगितलं की जी लाईन आलेली आहे ती मी चुकीची केलेली आहे. आता कुठला लोकप्रतिनिधी अलाइनमेंट करतो का? लोकप्रतिनिधीचं काम काय? काम मंजूर करून आणणं. माझं काम होतं, मी रेल्वे मंजूर केली, रेल्वेचा सर्वे केला. रेल्वे प्रशासन हे अंडरपास, रेल्वे प्रशासन हे अलाइनमेंट बनवण्यासाठी एजन्सी नेमत असते आणि त्याच्यानंतर डी पी आर बनवत असते. ते रेल्वे प्रशासनाने एजन्सी नेमली, त्या एजन्सीला जो रूट व्हायबल वाटला त्या रूटने त्यांनी आणला. कुठलाही लोकप्रतिनिधी याच्यामध्ये काही हस्तक्षेप करत नाही किंवा विश्वासात ते घेत नाही. काही एजन्सी असतात, त्या ट्रेन असतात. आता हे जर आमदाराला वीस वर्ष झाल्यावर माहीत नसेल की कोण डी पी आर बनवतो, कोण अलाइनमेंट ठरवतो, त्यांनी तेही माझ्यावर ढकललं. आता ते बदलून आणणार आहेत. आता काय रेल्वे मंत्री बनवलं की काय यांना मला माहीत नाही. माझ्या शुभेच्छा आहेत त्याला, बदलून आणा, करा, पण मी तुम्हाला शाश्वत करतो, मी काही मुरबाडची रेल्वे वाऱ्यावर सोडणार नाही. माझं पूर्ण लक्ष मुरबाडच्या रेल्वेकडे आहे. मुरबाडची रेल्वे करण्याच्यासाठी मी शंभर टक्के माझं योगदान देणार.
मी माझी निवडणूक आली असतानाही ज्या शेतकऱ्यांनी एक महिन्याच्या आत सर्वे करून दिला, काही विरोध न करता, त्या शेतकऱ्यांच्या जमिनीचा मोबदला त्यांना कमी मिळत होता, म्हणून मी अवार्ड डिक्लेअर करण्यापासून रेल्वेला थांबवलं. आपल्याकडच्या जमिनीचे व्यवहार न झाल्यामुळे मार्केट रेटप्रमाणे रेट काढता येत नाही, मग रेडी रेकनरच्या प्रमाणे जर रेट काढला तो अतिशय कमी येत होता, शेतकऱ्यांचं नुकसान होत होतं. आणि म्हणून शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून दिल्लीला रेल्वे मंत्र्यांकडे बैठक लावली, त्यांच्या रेटच्या संदर्भात चर्चा झाली. पंधराशे कोटी रुपये लँड ॲक्विशनसाठी लागतात, त्याच्यापैकी कल्याण तालुक्यातच जास्त पैसे लागतात. आपला रेल्वेचा प्रकल्पच नऊशे कोटीचा आणि लँड ॲक्विशनला पंधराशे कोटी. रेल्वे मंत्र्यांनी त्यावेळेला असं सांगितलं की राज्य सरकारने लँड ॲक्विशन करून द्यावी आणि मग आम्ही प्रकल्प करू. राज्य सरकारने त्याला मान्यता दिली नाही. अजितदादा बोलले की याच्यावर विचार करावा लागेल. मी त्यांनाही भेटून पत्र दिलं होतं की अशी अशी सूचना आहे रेल्वे मंत्र्यांची. ते बोलले याच्यावर विचार करून निर्णय घ्यावा लागेल, मुख्यमंत्र्यांशी बोलावं लागेल. तो विषय झाला नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब अशी आहे की केंद्र सरकारमध्ये एक हजार कोटीपर्यंतचा एखादा प्रोजेक्ट असेल तर तो अधिकार संबंधित खात्याच्या कॅबिनेट मंत्र्याला असतो. एक हजार कोटीच्या वर गेला की तो कुठलाही प्रकल्प असो त्याची मंजुरी कॅबिनेटमध्ये घ्यावी लागते. आणि कॅबिनेटमध्ये विषय जर जायचा असला तर वर्ष वर्षभर कॅबिनेटमध्ये विषय जात नाही. आणि म्हणून मी नऊशे कोटीवर आणला होता, पण आता पंधराशे कोटी लँड ॲक्विशनलाच लागत असतील तर हा आपला जो प्रकल्प आहे हा कॅबिनेटमध्ये मंजुरी झाल्याशिवाय तो आपल्याला या ठिकाणी करता येणार नाही. अशा प्रकारची गुंतागुंत ह्या मुरबाडच्या रेल्वेच्या बाबतीत झालेली आहे. पण हे महोदय सहजच बोलून जातात, आता ते मी बदलून आणतो, आता बदलून आणतो.
साहेब, आता हजारो कोटीची कामं जे नारळ फोडले निवडणुकीमधले, त्याचाही स्कायवॉक सारखं होईल का?
अरे मी तर तुम्हाला विचारतो, तुम्ही लोकांनी विचारलं पाहिजे ना आता जाऊन की नारळ फोडले त्याचं काय, का त्याचं उत्तर मी देऊ का त्यांनी फोडलेत नारळ, कुठल्या कुठल्या कामाचे नारळ फोडले ते होतात नाही होते तुम्ही विचार. मला ते एक व्हॉट्सअपवर कुठेतरी मेसेज टाकला होता, कुठल्या तरी गावात गेले ते एका सहकार्याने त्यांना विचारलं की तुम्ही तीन वर्षापूर्वी असं तीन कोटीचं काम सांगून नारळ फोडला, परत आता नारळ फोडायला आले, काम होणार आहे की नाही? व्हॉट्सअपवर मेसेज आहे ना की नाही, तुम्ही लोकांनी पाहिला असेल ना की नाही पाहिला? तर अशा पद्धतीने दिशाभूल करण्याचं काम करणं हे त्यांचा उद्योग आहे. माझी आपल्या माध्यमातून त्यांना सूचना आहे की माझी बदनामी करणं थांबवा. आता तुम्हाला जनतेने निवडून दिले, विकासाकडे लक्ष द्या. आम्ही तुमच्या विकासाच्या आड येणार नाही, सकारात्मक गोष्टींना आम्ही समर्थन करू, सपोर्ट देऊ. पण कारण नसताना, आता विषय काही नसताना दोन चॅनलला बाईट देताना माझा विषय घेण्याची काही गरज नव्हती.
खरं तर मला अशा यांच्या वक्तव्यावर उत्तर द्यायलाही माझी इच्छा होत नाही, पण लोकांमध्ये गैरसमज पसरू नये म्हणून मी या गोष्टींचा खुलासा करतो, उत्तर देतो. नाहीतर लोकांना असं वाटेल की हे बोलतात ते खरं आहे, म्हणून सांगितलं. परत एकदा सांगतो, माझी तयारी आहे. व्यासपीठ त्यांनी ठरवावे, पत्रकार त्यांनी ठरवावे, त्यांनी मला कसं घडवलं आणि मी कसा निष्क्रिय आहे हे त्यांनी तिथं पटवून सांगावं, माझ्या समोर सांगावं. मी समर्थ आहे या सगळ्या गोष्टींचा खुलासा करायला आणि उत्तर द्यायला. मी जे विकासाचं काम केलेलं आहे त्यांनाही झालं नाही एवढ्या वर्षात, ते मी करून दाखवलेलं आहे. आणि म्हणून मला कोणी निष्क्रिय बोलत असेल तर मी कदापि खपवून घेणार नाही. मला दहा वर्ष जनतेने जी संधी दिली, ते मोदीजींच्या आशीर्वादाने मला मंत्री होण्याची संधी मिळाली. मी जमिनीवर पाय ठेवून काम केलं, माझ्या डोक्यात कधीच हवा गेली नाही. ह्यांचं जे वक्तव्य आहे त्या वक्तव्याचा मी निषेध करतो. मी आपण सर्व लोक मला ओळखता, मी कधीच मंत्री मला मंत्रिपद मिळालं म्हणून माझं डोकं आकाशाला मी लागू दिलं नाही. सर्वसामान्य माणसाचा कोणाचाही फोन असो, कितीही वाजता येऊ दे, त्याचा फोन उचललाय, त्याला रिप्लाय दिलाय, त्याला मदत केलेली आहे. माझ्यावर हे असे संस्कार आहेत आणि म्हणून जनता सगळी जाणून आहे यांच्या खोट्या अशा प्रकारच्या बेताल वक्तव्यांना जनता भुलणार नाही याची पूर्ण मला खात्री आहे. आणि म्हणून यापुढे त्यांनी वक्तव्य करताना विचार करून वक्तव्य करावं अशी सूचना आपल्या माध्यमातून माझी आहे. तुम्हाला खोट्याशिवाय दुसरं काही त्यांना सांगताच येत नाही. त्यांनी मला बोलवलं नाही, बोलवलं असतं तर कदाचित मी आलो असतो, नाही आलो मला आज माहीत नाही, पण त्यांनी मला बोलवलं नाही. सागर बंगल्यावर मी एकटाच असताना वाद कसा मिटेल? मी एकटाच भेटायला गेलो होतो त्यांना, वाद कसा मिटेल? वाद मिटवायला समोर माणसं पाहिजेत ना. ही बातमी बातमी चुकीची होती.
साहेब, नेमका हा वाद कशामुळे आहे? साहेब, हा नेमका वाद कशामुळे आहे?
हे असंच खोटेपणा करायचा ना. नगरपंचायतीला पक्षाचेच लोक पाडायचे, बँकेच्या वेळेला पक्षाच्याच लोकांना चुकीच्या पद्धतीने ब्रिफिंग करून चुकीचं काम करायचं, हे असं आधीपासूनच त्यांना सवय झालेली आहे. आणि आता लोकसभेला काय केलं आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे ना, तर मी सांगायला पाहिजे. आणि तरी सांगतात मी लीड दिला. हे सर्वसामान्य महायुतीच्या कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतली त्या मेहनतीचं ते फलित होतं. जो तीस हजाराचा लीड मिळाला, यांचा तीन पैशाचाही त्याच्यामध्ये काही काडीचा संबंध नाही. आपल्या चॅनलला सोबत घेऊ, कुठल्या गावात जाऊन यांनी सांगितलं ना कमळाला मत द्या, त्या गावात जाऊ, विचारू लोकांना काय सांगितलं होतं यांनी.
साहेब, असे पुरावे असतील तर मग वरतून पक्षांकडून त्यांच्याकडे काही कारवाई
पुरावे पुरावे कशा तर कारवाई करण्यासाठी मी गेलोच नाही बाबा, ते आपण आपलं काम नाही, कमजोर माणसं हे करतात असं. आणि त्यांनी सांगितलं की नाही कमळाला मत द्या सांगितलं, त्याच्यामुळे लीड मिळालंय. आपण जाऊ ना गावोगावी, इथंच आहोत की नाही आपण सगळे, गावात जाऊन विचारू कोणाला मतं दिली सांगा, यांनी काय सांगितलं होतं सांगा. अरे सर्रास तुम्ही सांगितलं जातीसाठी माती का, पक्ष पण नाही जात पण नाही, नंतर मध्ये तुतारी चालवली, हे सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे, मी सांगायची काय गरज आहे? आणि ते सांगतात त्यांच्यामुळे लीड मिळाला.
आता निवडणुकीची जी पहिलीच त्यांनी प्रतिक्रिया दिली त्यावेळेस ते चष्म्यासंदर्भात काय हायलाईट करून म्हणाले की माझा चष्मा खाली आल्यानंतर मी कार्यक्रम वगैरे किंवा
अरे काय करणार, इथेच आहोत ना आम्ही. मी तर ऐकतो मध्ये सुभाष पवारनी भाषणात सांगितलं की दहा वर्ष आम्ही ऐकतो, बघून घेईन बघून घेईन बघून घेईन, असं सुभाष पवारचं भाषण कुठेतरी व्हायरल झालं होतं. काय बघून घेणार आणि आम्हाला काय बघणार चष्म्यातून? आम्ही बिना चष्म्यातनं बघतो ज्याला कोणाला बघायचं ते. हे छक्के म्हणजे आमच्या जवळ नाही. आम्ही प्रामाणिक आहोत, स्ट्रेट फॉरवर्ड आमचं काम आहे, सच्चे आहोत, त्याच्यामुळे आम्हाला कोणाची भीती नाही वाटत. कोणी कुठूनही बघू दे, चष्म्यातनं बघा नाही तर दुर्बिणीतनं बघा.
गद्दारांना वगैरे असं काहीतरी शब्द वापरला होता त्यांनी.
अरे तेच गद्दार आहेत सगळ्यात आधी मोठे. तुम्ही मागे लोकसभेच्या वेळेला मेसेज आला नाही का? काय मेसेज आला? असं कोणी मेसेज टाकतो का हो? स्वतःचा हात जोडून महायुतीच्या उमेदवाराला तीस हजाराचा लीड दिल्याबद्दल जनतेला धन्यवाद, महायुतीच्या उमेदवाराचं नाव नाही, महायुतीच्या उमेदवाराचा फोटो नाही, असं बघितले का तुम्ही कधी? काम करणारा म्हणून असं टाकतो. त्याला दुसऱ्या मिनिटाला रिप्लाय आला, चोर तो चोर वर शिरजोर, गद्दारांना माफी नाही, असा मेसेज आला. काय रिप्लाय दिला? पोलीस स्टेशनला गेले कंप्लेंट करायला. पोलिसही बोलले आम्हाला माहीतच आहे त्यांनी विरोधात काम केलं. कोण गद्दार? मला कुठे बघितलं तुम्ही फिरताना? कुठल्या गावात मी गेलोय बघितलं का तुम्ही? मी आलो तर माझं कार्यालय आहे, माझ्या कार्यालयात येऊन बसणार मी. मला लोक भेटायला येतील त्यांना भेटणार. मी माझ्या जनतेशी माझी नाळ थोडी तोडणार. मी त्यांच्यासारखा गावोगावी फिरून सांगायला नाही गेलो तुतारी चालवा, मशीन चालवा, हे माझे धंदे नाही आहेत. तुम्हीच बघा आता कोण गद्दार आहेत काय ते तुम्हीच शोधून काढा ना.
साहेब, जर खरंच वाद अस्तित्वात असेल तर तुमच्यासोबत पक्षाचे बरेच निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, त्यांच्या बाबतीत कसं त्यांना अशी वेगळी वागणूक मिळते का किंवा मिळतही असेल?
तर
वेगळी वागणूक.
त्यांना तुमच्यासोबत जे आहेत निष्ठावंत कार्यकर्ते,
माझ्या कार्यकर्त्याला त्रास झाला तर त्याच्या पाठीशी खंबीरपणाने मी उभा आहे. माझ्या कार्यकर्त्याच्या केसाला धक्का लागून देणार नाही. माझा म्हणजे भारतीय जनता पक्षाचा निष्ठावान कार्यकर्ता, कपिल पाटलाचा कोणी कार्यकर्ता नाही. भारतीय जनता पक्षाचा निष्ठावान जो कार्यकर्ता आहे त्याच्या केसाला धक्का लागून देणार नाही.
तर श्रीकांत धुमाळ प्रकरणाचा पुढं म्हणजे काय कारवाई झाली नाही की काय पुढं प्रकरण आलंच नाही नंतर काही?
आता त्याच्यामध्ये जे त्याने अर्ज दिला होता त्याची चौकशी झाली की नाही मला माहीत नाही, मी माहिती घेतली नाही, माहिती घेऊन दी असं मोघम बोलणं बरोबर नाही. चुकीच्या माहितीच्या आधारे बोलणं उचित नाही, अपुऱ्या माहितीच्या आधारे, चुकीच्या माहितीच्या पेक्षा.
शुभेच्छा काय
कोणाला शुभेच्छा देता?
महाविकास तुमच्या महावि महायुतीने जे घवघवीत यश प्राप्त केलं तर मतदारांना काय शुभेच्छा?
अरे मतदारांना धन्यवाद, मतदारांना शुभेच्छा काय, मतदारांना धन्यवाद देतो. महायुतीच्या पारड्यामध्ये महायुतीच्या पारड्यामध्ये त्यांनी फार मोठं मतांचं मोल टाकलं म्हणून मतदारांना सगळ्यांना धन्यवाद देतो.
तुमच्या विजयी उमेदवारांना काय शुभेच्छा?
इथल्या विजयी उमेदवाराला एवढंच सांगेल की हे आता व्हिडिओ काढणं बंद करा, आपलं लोकांनी दिले संधी पुन्हा पाच वर्ष सेवा करा. तिकडे आमची भगिनी, डिलिव्हरीची भगिनी झोळीमध्ये येते अजून, त्याच्यासाठी काही काम करा. आमचे एक आदिवासी बांधव शाळेत येताना पाण्यातनं ओढातनं त्यांना नदीतनं यावं लागत होतं, स्वतःच्या पैशातनं त्यांनी ब्रिज बांधला. हा विकास आहे का? हे विकासाचे वारे. तिकडे लक्ष केंद्रित करा. कोण निष्क्रिय आहे आणि कोण सक्रिय या वादात पडण्यापेक्षा आमच्या शुभेच्छा आहेत. जिथे जिथे अजून विकास झाला नाही तिथे विकास करा. कशाला बोलता? खड्ड्यात गाड्या पडली की मतदारसंघ संपला. चला आपण जाऊ सगळे बघू, चला किती खड्डे आहेत, मोजता येतील का आपल्याला? हा येतील का मोजता? उगीच तोंडाच्या वाफा काहीतरी सोडत बसायच्या. कोण आम्ही बोलतो का? आम्ही पण विकास केलाय, आम्ही नाही बोलत कधी. अशा पद्धतीचं वक्तव्य आम्ही करत नाही. त्याच्यामुळे लक्ष केंद्रित करा. जनतेने जो विश्वास दाखवले तो विश्वास सार्थ ठरवण्याच्यासाठी, त्याच्यासाठी आमच्या शुभेच्छा आहेत. त्यांच्या सकारात्मक कामाला आमचं सहकार्यच असेल, आम्ही विरोध करणार नाही. पण माझी बदनामी जर कोणी करत असेल तर मी ते खपवून घेणार नाही.